नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यातील 8 डेपोमध्ये मिळून 700च्या आसपास बसेस आहेत. यातील 200 बसेस यावर्षी निकामी होत आहेत. त्यामुळे सांगली विभागाला आणखी 200 बसेस मिळावीत अशी मागणी ST विभागाकडून करण्यात आली आहे. याबाबत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सांगली आगारासाठी BS-6 या अद्ययावत आधुनिक सेवायुक्त अशा 5 बसेस सांगली आगारास दैनंदिन चालवण्यासाठी उपलब्ध झालेल्या असून सांगली मध्यवर्ती बसस्थानक येथे या बसेसचा लोकार्पण सोहळा आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पार पडला आणि या 5 गाड्यांचे पूजन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांनी नव्या बसेसमधून फेरफटका मारला. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी म्हटलं आहे की सांगलीसाठी 200 बसेसची मागणी केलेली आहे, त्याची पूर्तता लवकरच करण्यात येणार आहे. BS-6च्या अद्ययावत बसमध्ये 41 सीटसहित अत्याधुनिक सुविधा आहे, जसे की reverse camera, automatic door system, अग्निविरोधी push bucket seat, आरामदायी सीट, प्रत्येक सीटला मोबाईल चार्जर आदी सुविधा यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आणि यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, माजी जिल्हाप्रमुख रावसाहेब घेवारे, जितेंद्र शहा, महिला आघाडी प्रमुख सुनीता मोरे, आंबेगिरी मॅडम, भाजपा पदाधिकारी अविनाश मोहिते, गजानन नलवडे, स्नेहजा जगताप, रवींद्र वादवणे, विजय साळुंके, संदीप ताटे यांच्यासह विभाग नियंत्रक सुनील भोकरे, आगार व्यवस्थापक राजेंद्र गोगरे, स्थानक प्रमुख महेश पाटील, कार्यशाळा सहाय्यक प्रवीण कांबळे यांच्यासह आगार व्यवस्थापक, ST अधिकारी, कर्मचारी, चालक, वाहक उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.